तरीच म्हणलं हे दारू पिऊन मानवला असं कसा बोलतो मला. हां, आणि तसं बी ना त्याच्यामध्ये बी दारू मिक्स केलेली आहे. अजून कुठंतरी बसते आणि अजून एक पॅक मारते, थोडंसं नशा चढलीच नाही मला. माझा नवरा माझ्यासोबत लय मस्ती करते दारू पिऊन. तरीच म्हणते माझा नवरा माझ्यासोबत एवढं भांडणं का करतो. अरे बापरे, असं चक्कर आल्यासारखी व्हायलंय, पण तरी बी मी पॅक मारणारच. माझा नवरा दारू पितो ना. आता मी अजून एवढी दारू संपवून टाकते. मला बी ना दारू प्यायची आता हाऊस. बापरे.
कुठं चालली?
मला सोडा ना तुम्ही, मला कोण धरून ठेवलं?
अरे मरशील ना, मरशील ना.
नाही, मी मरायला थोडी चालले.
मग?
मी आज मी दारू पिली.
वाशावर आलंय.
हा, ते महानवऱ्याच्या तोंडाचा पण वास येतो ना दारूचा, मग माझ्या पण येणार ना.
अगं बावळे, मग कोणती देशी? तुला काय अक्कल आहे काय? पडशील.
मला ना ते त्या त्या माणसाने दिली मला, म्हणून लय भारी ब्रँड आहे वहिनी, तुम्ही पिऊन बघा म्हणे.
तुला अजून प्यायची का?
मग मी हा, हे संपवणार आहे मी आता.
नाही, अजून प्यायची का तुला?
आ?
भारी दारू प्यायची का भारी?
भारी दारू?
इंग्लिश दारू पाच.
याच्यापेक्षा भारी दारू असते का अजून?
याच्यापेक्षा भारी. मग तो नवरा पितो ना, तो नवराला म्हणजे तू पेल असं वाटणारच नाही.
हा. हा का?
तो तोंडाचा वास नाही येणार, तो फक्त जाईन.
काय?
पोटात.
मग चला ना, मला याच्यापेक्षा ना भारी दारू प्यायचे मला. हे हे नको, मग चांगली दारू द्या मला. चला, कुठं जायचं?
अरे अरे, ए नरसळे, तिकडे कुठं चालली?
मग कुठं जायचं?
तिकडे हात हात धर मग, हात.
चला, लय भारी वाटायला मला असं आकाशात उडाल्यासारखं.
आणि आज तुला काय रोग झाला होता दारू पेली तो?
मला का?
हं?
मला काहीच नाही झालं. मला ना एन्जॉय करायचंय फक्त आज. लय भारी वाटत दारू पिल्यावर. मी आज ना दारू पिऊन बघितली, खरंच लय भारी वाटत. तरीच मी म्हणते लोक दारू पिऊन एवढं एन्जॉय कसं करत असतील.
हा ना.
चला. कुठं जायचं?
चल ना मग आपण. इकडे जायचं ना मका.
कुठं?
मकात मकात.
नाही, मकामध्ये दारू नाही पित बाबा मी.
अगं अगं अगं, ऐक ना, तिथं बसायला मध्ये ना मस्त जागा करेल मी.
मग मला चांगली दारू पाजवणार ना तुम्ही? पण मला ना
मा हाताने तो तोंडात.
काय?
मा हाताने तो तोंडात देतो मी.
काय पण?
दारू.
<laughs> दारू पाजणार का तुम्ही मला? मग चला. माझा नवरा बी ना लय दारू पिते बघा. मग मी म्हणलं चला आज दारू पिऊन बघूया. कुठं जायचं? मला ना थोडं आता धुनलं धुनलं दिसलाय नुसतं, डोकं दुखलाय माझं.
हा. थोडं म्हणजे काय? थोडं करायचं म्हणून राहिलं काही?
अयो. अहो नाही नाही, काही करायचं नाही हो मला.
मग? तू चल.
तू चल. तू फक्त पाठिंबा दे मला, बाकी मी करतो.
म्हणजे?
बाकी सगळं मी करतो. तुला सगळे पॅक बिक सगळे बनवून देतो मी. तू फक्त चल. चल, तुला मध्यभागी नेऊन आहे ना, तुला तिथंच पाहिजे तुम्ही.
आ? अहो पण मी काय म्हणते, एवढ्यामध्ये येऊन दारू प्यायची का गरजच नाहीये ना. मला पालाच नशा इतकी चालला का, मला ना मला काही दिसणार झालेलं, डोकं दुखलेलं आहे माझं. आ!
चल थोडी माहित, चल माहित, चल, इथं दिसल लोकायला.
कुठं?
थोडी मध्ये.
मला दिसेना झालंय हो काही. कुठं घेऊन चालले तुम्ही मला? माझा नवरा असंच जागी बसून पितो का दारू?
हा का?
हा.
तो नवरा अजून दारू पिवतो आणि अजून काय करीतो?
माझा नवरा दारू पिऊन ना लय मजा करीतो.
हा का?
मला बी तसंच करायचंय आता, दारू पिऊन मजाच मजा करायचंय.
हा ना? खरंच माझ्या संग करशील?
काय?
तो नवऱ्यासारखं?
तसं नाही.
मग?
माझा नवरा लय वेगळी मजा करीतो. चला तर.
हा का?
मला तुम्ही दारू पाजून मग मी मजा करून दाखवते.
ऐक ना. वहिनी ऐक ना. वहिनी ऐक ना, तू आहे ना, तू माझी वहिनी आहे का नाही?
हा मग.
हं? मग तुझा नवरा काय आणि मी काय, एकच एकच.
अहो नाही नाही, तसं काही नाही बाबा, मला नशा चढलेली आहे म्हणून तू माझ्यासोबत काही करू नका बरं का.
अरे यार, तिकडं कुठं चालली वर तोंड करून? इकडं मध्ये चाल, मध्ये चाल, इकडे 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 इकडे.
मला काही दिसेना झालंय बरं का, लय नशा चढली मला. पण ना अजून लय मोठी हौस आहे मला दारू प्यायची.
थोडीशी मध्ये चाल. तू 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 एकदम परफेक्ट जिरवतो मी इथं.
हा?
दारू दारू.
दारू पाजवता का मला? बस झाला आता, मी ना लय चक्कर यायला मला ना.
हे हे तू आता ना खाली बस, तुला इथंच देतो मी तुला.
का? दारू का? हा ठीक आहे, चालतंय.
इथंच इथंच देतो तुझ्या तोंडात, बस खाली.
काय?
अगं दारूचा पॅक, बस खाली बस.
हा, माझी नशा नका ना उतरवू असं काय बी बोलून. द्या ना मला दारू, द्या ना पटकन.
बरं बरं मी काय म्हणतो वहिनी, अगं दारू पिलं होता नवरा काय काय करीतो?
हा. हं.
हा काय?
माझा नवरा आहे का? दारू पिल्यावर माझ्यावर लय प्रेम करीतो माझा नवरा.
हा
इश, मला लाज वाटते हो.
हा
हम्म.
मग <laughs> हा, लयच लाज होती का तू?
हम्म.
आणि काय गं?
हं?
लग्नाच्या आधी काही लफडं होतं का तुला?
हम्म.
हं?
हा, होतं की.
हा का?
हम्म.
छे, लयच नखरे करून राहील तू ते.
मला पॅक पाहिजे.
देतो ना, देतो ना थोडंसं.
मला दारू प्यायची, मला नशा उतरत चालली ना, मला दारू प्यायची, चला ना.
हा ना. ए अगं तिकडं कुठे चालली वर तोंड करून, बस.
मला पॅक प्यायचा. काय करताय तुम्ही? मला पॅक द्या ना.
अगं
इथं मला कुठं आणून बसवलं तुम्ही? मग हॉटेलला चला.
कुठं लॉजवर चालते का मग?
हा?
लॉजवर.
तसलं नाही हो ते.
तू कधी मक्कात कार्यक्रम, तू मक्कात कधी कार्यक्रम करले का?
ते पॅक मारायचं. नाही, माझ्या नवऱ्यासोबत मी घरीच करीत असते.
तो नवऱ्यासोबत करीत होती?
हा.
मग एक दिवस माझ्यासोबत कर ना.
तुमच्यासोबत काऊन करू मी? माझा नवरा आहे ना, मला करून मी चालले मग.
अगं तू बस खाली, खाली बस.
तुम्ही तुम्ही मला पॅक नाही देत, मला दारू बी नाही पाजत तुम्ही.
अगं चांदणे चांदणे चांदणे, एकच राहून तुला
हम्म. काय? कशाला नाही, माझ्या नवऱ्यासोबत करीते मी.
तुला मी पॅक देतो ना.
तुम्ही देत नाही मला पॅक घ्या पाहिजे.
तुम्हाला तुम्हाला लय आवडत, तुम्हाला लय आवडत.
माझी नशा उतरून गेली ना सगळी.
चांदणी चांदणी, तुला आवडत मला.
हा?
चांदणी तुला आवडत मला चांदणी. काय काय ओरडते चांदणी? चांदणी काय ओरडते? वरती काय? अरे.
मला ना दारू लय झालाय, त्याच्यामुळे ना.
बस ना मग आता खाली बस, खाली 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 पडू नको, पडू नको, खाली बस, खाली बस. आराम करायची गरज आहे तुला, आराम करायची गरज आहे.
हम्म. हम्म.
चांदणे, ऐ, अरे तुला काही लाज लज्जा आहे का नाही? हा, काय केलंय ग तू? हे वास मारतय घम घम पूर्ण.
अहो
अरे, ती बायको दारू पिऊन इथं पडेल होती.
बाप. अरे, दारू पिऊन इथं पडेल, तू काय तिच्या अंगावर पडेल होता? हा?
उठीत होतो मी तिला.
कसं असं असं वरतून असं? हे कोणती उठवायची स्टाईल आहे तुझी?
नाही.
मग काय करत होता असं? खरं खरं सांग.
कोण?
आणि तू इथं कस काय आली?
अहो ते मी दारू पिलते ना.
तुला दारू पाजवली कोणी?
मीच पिले.
मी नाही पाहिजे, तिला विचारून घे भाऊ.
तुझंच काम दिसतंय हे. ती पिऊ शकत नाही.
वहिनी. ए वहिनी, मी पाजली का तुला?
मला आठवत नाही कोण.
खरं खरं सांग, देईल मुस्कडा ठेवून. कोणी पाजवली तुला दारू?
मला नाही आठवत.
एक देऊ का ठेवून झपका?
ए भाऊ, हिला घेऊन जाय तो घरी मामा.
तू इथंच थांब. तू काय करत, मी माझ्या डोळ्यानं बघितलंय सगळं.
हा.
आणि तू चल घरी, तुला सांगतो.
हे माझ्या अंगावर पडत होता.
बघ, कबूल झाली का नाही?
हम्म.
अरे ती पेले, ती काही बरं.
तुला या मक्यातच तुडवता आज. तू थांब फक्त, तुझा निघून इथून.
चला.
चला नाही, याला याच्याकडे बघतो ना मी.
हा, त्याच्याकडे बघा आणि माझ्याकडे बी बघा घरी गेल्यावर.
तुझ्याकडे बघतोय का? थांब ना, तुझ्याकडे बघून येतो ना जरा.
अहो, मला चक्कर यायली ना, काय करता तुम्ही?
तुझा रे, कुठं पळतोय? थांब थांब रे.